डुबल सर नमस्कार.
नमस्ते.
आपला प्रचार आता सुरू झालेला आहे. आपण पंढरपूर नगर परिषद प्रभाग क्रमांक बारा ब मधून निवडणूक लढवत आहात, परंतु आपण एक तरुणांच्या आयडॉल झाला आहात की त्यांचे जे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे जे प्रश्न आहेत किंवा पंढरपूरला जे काही सगळे इंडस्ट्रीज यावीत असं लोकांचं जे म्हणणं आहे आणि तुमचं विजन या संदर्भामध्ये आज तुम्ही आमच्याशी बोलावं याकरता म्हणून हा इंटरव्ह्यू घेतो.
हो हो.
तुमचं विजन काय आहे या निवडणुकीच्या निमित्तानं?
ओके. सो सी आता ही निवडणूक ही अपॉर्च्युनिटी आहे आणि हा प्रभाग ही विंडो आहे की ज्याच्यातून you know तुम्ही तुमचे विचार आणि तुमची थॉट प्रोसेस टाकू शकता. तर सी माझा पर्स्पेक्टिव्ह हा आहे की Pandharpur two point zero vision जे आहे ते शॉर्ट टर्म नाही आहे, सो लाँग टर्म पर्स्पेक्टिव्हचा पार्ट आहे तो. म्हणजे दोन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सत्तेचाळीस. तर दोन हजार सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्याची शंभर वर्ष पूर्ण होतात. तर आपण काय बघतोय, काय माइलस्टोन ठेवतोय आपण, तर तो एक थॉट प्रोसेस आहे, ते एक विचार आहेत की आपण हे हा विचार घेऊन जर पुढे गेलो तर ह्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये त्या विचारांवर त्याच्यावर प्लॅनिंग करून ॲक्शन घेऊ शकतो. तर तो थॉट प्रोसेस. तर त्याच्यामध्ये मी पंढरपूर टू पॉईंट झिरोमध्ये सात वेगवेगळे मुद्दे प्रकर्षाने मांडलेले आहेत आणि त्याचा एक सर्वांगीण पर्स्पेक्टिव्ह म्हणजे सर्वच बाजूने त्याचा विचार करून ह्या सिटीला आपण काय बघतोय पुढं फ्युचरमध्ये कसं असायला पाहिजे आणि ते पॉसिबल आहे का, तर पॉसिबल आहे, त्याच्यामध्ये पॉसिबिलिटी नाकारता येत नाही. तर पहिला जो मुद्दा आहे तो आहे इंडस्ट्रीचा. ठीक आहे. तर इंडस्ट्री कोणती इंडस्ट्री की जी पॉसिबल आहे, फिजिबल आहे, छोटासा आपण जर you know push केला, हेल्प केला, आपल्याकडे वेगवेगळ्या लोकांनी त्याच्यामध्ये येऊन जर you know effort जर घेतले तर ते पॉसिबल आहे. तर कोणती इंडस्ट्री आहे ती, तर सर्व्हिस इंडस्ट्री की जे मी त्याचा भाग आहे सध्या आणि ते इथून पंढरपूरमधून करतोय आणि कुठूनही करता येतं ते. तर त्याच्यासाठी लागणारा जो पार्ट आहे तो मी सध्या फोकसवर ठेवतोय आणि मग त्याचेच वेगवेगळे एक्सटेन्शन्स आहेत. मग आपण आपला जो बहुल भाग आहे तो हा ॲग्रिकल्चरल आहे, राईट. सो त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ऊस, त्यानंतर आपल्याकडं डाळिंब आहे, द्राक्ष आहे, टोमॅटो आहे, अशी वेगवेगळी पिकं घेतली जातात. तर त्याच्यावर आपण काय करू शकतो, ते मे बी ऊसाच्या पलीकडे थोडंसं आपल्याला बघायला पाहिजे की आपण तिथं अडकून राहिलेलो आहे. तर तिथं आपलं काय करता येईल, तर फूड प्रोसेसिंग म्हणजे प्री प्रोसेसिंग जे आहे, नुसतं तुम्ही डायरेक्ट देऊ नका, तर त्याच्यावर प्रोसेसिंग करून ड्राईव्ह करा. आणि हा जो असे वेगवेगळे मुद्दे आहेत तर त्याच्यावर मी डिटेलमध्ये बोलेलच. तर हा झाला पहिला मुद्दा इंडस्ट्रीचा. दुसरा आहे तुमच्या एज्युकेशनचा. जर आपली पिढी जर चांगली झाली तर येणारा समाज जो आहे तो चांगला डेव्हलप होईल. त्यासाठी एज्युकेशनचा पार्ट आहे हा खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, कारण तो फाउंडेशन आहे तुमच्या समाजाचं. तर त्याच्यावर काम करणं वेगवेगळ्या अंगानं, फक्त टेक्निकलच नाही, म्हणजे सांस्कृतिक व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशन तेही ड्राईव्ह झालं पाहिजे. तिसरा पार्ट आहे आंतरप्रिनरशिप. म्हणजे युवकांमध्ये आंतरप्रिनरशिपची एक ओढ निर्माण असते, प्रत्येकामध्ये असते, पण त्यांना ते स्टेप्स सांगणं, ड्राईव्ह करणं, त्यांना एक दृष्टिकोन आणि उद्देश देऊन ते प ते इम्प्लिमेंट करणं. अंतरप्रिनरशिप हा तिसरा पार्ट आहे. त्याच्यानंतर आहे तुमचं तुमच्या पूर्ण सिटीची ओव्हरऑल डेव्हलपमेंट. डेव्हलपमेंट मग त्याच्यामध्ये ओपन स्पेसेस असतील, काही स्पोर्ट्सच्या रिलेटेड कॉम्प्लेक्स आपल्याला डिफाईन करावं लागतील, काही नाना नानी पार्क किंवा असे वेगवेगळी उद्यानं आहेत, आपल्याकडे ग्राउंड आपल्याला डिफाईन करावं लागेल. I think मला वाटतं पंढरपूरमध्ये ग्राउंड म्हटलं तर रेल्वे ग्राउंड आपल्याला माहिती आहे, म्हणजे मी लहानपणापासून ते खेळतोय, पण त्याच्या पलीकडं असं स्पेसिफिक ग्राउंड नाही आहे की जिथं आपण म्हणू शकतो की हे ग्राउंड आहे, राईट. आणि हे पॉसिबल आहे तर पॉसिबल आहे हे. सी ह्याला it is not की त्याला खूप काही एफर्ट्स घ्यावे लागतात, तर ते थोडंसं विचार करून जर आपण केलं सर्वांनी तर ते पॉसिबल आहे. तर ह्याच ह्या विजनचाच तो पार्ट आहे की आपण आत्ता चालू केलं तर थोडं जरी अडचणी असतील तर त्या अडचणी मूव्ह करून आपण पुढे जाऊ शकतो. त्याच्यानंतर आहे हिरवेगार पंढरपूर. आम्ही इवन दो कोविड काळामध्ये पण ते आणि हे मी पहिल्यापासून करतो, हे आत्ताच करतो याच्यातला भाग नाही. झाडं लावणं, आणि जरी तुम्ही माझ्या ऑफिसमध्ये जरी बघितलं की मी वेगवेगळ्या झाडांचं कलेक्शन करतो आणि ठेवतो, ते मला आवड आहे त्याची. आणि हिरवेगार पंढरपूर हा जो कन्सेप्ट आहे तो त्याच्याच धर्तीवर आहे की हिरवे प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी जागा आहे तिथं आपण वेगवेगळी झाडं लावू शकतो. आणि हा पूर्ण म्हणजे त्याला आपण म्हणतो की ब्रिदिंग सिटी जे म्हणतो ना, ब्रिदिंग म्हणजे आपण श्वास घेणारी सिटी, तर तसं आपण म्हणू शकतो हिरवेगार पंढरपूरच्या अंडर. आणि त्यानंतरचा सहावा पार्ट आहे डिजिटल सिटी. डिजिटल सिटीमध्ये आत्ताची जी टेक्नॉलॉजी आहे ती तुमच्या आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याचा भाग बनलेली आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे पुढच्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुमच्या सर्व गोष्टींचा भाग असेल. तुम्ही जे काही इक्विपमेंट वापरताय, कार वापरताय, टी व्ही वापरताय, तो सगळ्या गोष्टीचा पार्ट असणार आहे आणि आपल्यालाही पाठीमागे राहून चालणार नाही. त्याचाच यूज करून आपण त्या सिटीला सेक्युअर बनवू शकतो. म्हणजे एक सुरक्षित सुरक्षा प्रदान करण्यासाठी जी लागणार आहे ना, ते ए आय आपल्याला ड्राईव्ह करू शकतं. आणि then तुमचा साव सातवा जो पार्ट आहे त्याला सोशल बिझनेस आपण म्हणू शकतो की ज्याच्यामध्ये वेगवेगळे अँगल्स आहेत की वारकऱ्यांसाठी आपण काय करू शकतो, राईट. इथं पंढरपूर ही अशी सिटी आहे की आपल्याला पांडुरंगाच्या नावाने किंवा त्या श्रद्धेने लोक पंढरपूरमध्ये येतात. अशी खूप म्हणजे आपल्याला हे भाग्य आहे आपलं की लोक इथे येतात. पण प्रॉब्लेम काय आहे की इथली इमेज बघून मला म्हणजे तुम्हालाही ते लोक म्हणत असतील बाहेरचे येणारे तुमच्या जवळचे खूप घाण आहे म्हणून, तर ही इमेज आपल्याला चेंज करता येईल आणि त्यांच्यासाठी अजून ते इथंच थांबावेत. म्हणजे इथून परत लोक येतात, दर्शन घेतात आणि जातात. तर तसं न करता ती जी लोकं आलेली आहेत ती इथंच थांबू द्या. दोन दिवस इथं थांबतील, इथं वेगवेगळ्या जे बिझनेस पार्क्स असतील किंवा अजून वारकऱ्यांसाठी आपण काय करू शकतो त्या गोष्टी आपण इथं ड्राईव्ह करू शकतो. सो फॉर एक्झाम्पल इथं आपल्याला अकलूजला शिवसृष्टी आहे, राईट. आपला गोपाळपूर गोपाळपूरचं एक, असे वेगवेगळे स्पॉट आहेत. अजून एक मी तुम्हाला सांगतो स्पॉट आमच्या गावाकडं, तर मी नेहमी बर्ड वॉचिंगला तिथं थांबतो. म्हणजे तो असा पाणवठ्याचा भाग आहे जिथं ज्यावेळेस पाणी कमी होतं, बंधारा आहे, आणि तेव्हा खूप चांगले चांगले बर्ड वॉच बर्ड्स येतात. आपलं तलाव आहे एम आय तलाव, तिथंही बर्ड वॉचिंग आत्ता चालू झालेलं आहे त्याचा पिरियड. सो ह्या ज्या पॉकेट्स आहेत, ते आपल्याला एकाच ठिकाणी नाही, पण तुम्ही छोटे छोटे पॉकेट्स ड्राईव्ह करा की जिथं लोक जातात, म्हणजे थांबू शकतात, टाइम स्पेंड करू शकतात. तर तोच एक ॲस्पेक्ट आहे की त्याला आपण डिफाईन करू शकतो. तर असं हे वेगवेगळे पंढरपूर टू पॉईंट झिरोच्या उद्देशाने मी ते ड्राईव्ह करतो.
आता एक पंढरपूरचा एक फार मोठा प्रश्न आहे किंवा सोलापूर जिल्ह्याचा एक मोठा प्रश्न आहे की इथली युवा पिढी ही फार मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतरित झाली.
हां, बरोबर, राईट.
पुणे असेल, मुंबई असेल, हैदराबाद मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जाते, I T क्षेत्रातली मुलं आहेत, इंडस्ट्रीतली मुलं आहेत, परंतु त्यांची शेतीवाडी इथं आहे, त्यांचे म्हातारे आईवडील इथं आहेत आणि आता अशा अनेक घरं आहेत की जी घरं फक्त आईवडिलांचीच आहेत, त्यांचे म्हातारेच लोक इथं राहतात आणि तरुण मुलं वर्षातून एकदा दिवाळीला जातात. ही जी अशी जी परिस्थिती बघितल्यानंतर आणि पंढरपूरच्या आजूबाजूला ह्या नद्या, पाणी, वीज सगळं असताना तिथं तुमच्या स्वप्नात इंडस्ट्री आणणं हे काय तुम्हाला असं वाटतं की होऊ शकते का?
सी, आता मी ऑब्झर्व हा जो मुद्दा आहे ना तो त्याच मुद्द्याला मला घेऊन जायचा आहे पुढं, की आता जर मी आता मी चालू केलेलं आहे भेटायला लोकांना, स्वतः ग्राउंड झिरोमध्ये जाणं आणि भेटणं, म्हणजे त्या त्याशिवाय तुम्हाला रियालिटी नाही समजत. तर तुम्ही जिथं जातोय ना, प्रत्येक घरातला माणूस, प्रत्येक घरातला मुलगा किंवा मुलगी हे जॉबवर आहेत. आणि ते कुठं आहेत? कुणीतरी पंढ पुण्याला आहे, कुणीतरी हैदराबादला आहे, कुणी आहे बेंगलोरला आहे. ही परिस्थिती आहे, ठीक आहे ना. आता हे पॉ ही लोकं तिकडं जात आहेत. आणि अजून एक ऑब्झर्वेशन सांगतो, प आपल्याला पुणे पंढरपूर मॉर्निंगला सकाळी खूप गाड्या आहेत. म्हणजे तुम्ही विश्वासच नाही बसू शकणार. मी इथं आल्यानंतर मला ते लक्षात आलं की पुणे पंढरपूर एवढ्या गाड्या काय आहेत सकाळी? तर बसेस तर आहेतच आपल्या, पण मॉर्निंगला सकाळी पाच सहा सात हा जो टाईम आहे त्या डेली आहेत आणि खूप गाड्या आहेत. आणि ह्याच्यातनंच आपल्याला एक थोडंसं अंडरस्टँडिंग येतं की इथला जो माणूस आहे, इथली जी युवा पिढी आहे किंवा वेगवेगळ्या कामानिमित्तही जात असतील, पण तो जास्त आहे टप्पा. आणि तो कुठं जातोय? पुण्याला जातोय. सी, मी माझ्यावरनं सांगतो, मी पुण्याला राहतोय, ठीक आहे ना, राहत होतो, पण माझी पूर्ण म्हणजे आपण जे म्हणतो ना काळजी म्हणतो, ती काळजी माझी इकडं असायची, कारण माझे आईवडील इथं राहतात. मग तो मायेचा जो बांध आहे ना तो इकडं असतो. आणि ह्या लोकांचंही तसंच आहे, मुलं तिकडे राहील तर माझे आईवडील इकडे आहेत, ठीक आहे ना. तर ती परिस्थिती आपल्याला पुढच्या काळामध्ये चेंज करावी लागेल. आणि हे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्या वरून नाहीत दिसत, त्या आतल्या लेअरमध्ये आहेत. म्हणजे आपल्याला आतमध्ये जाऊन ज्यावेळेस मी बघतोय त्यावेळेस ही रियालिटी समोर आहे.
तुमची अर्धी घरातली अर्धी पिढी म्हणजे जी म्हणजे एज ओल्ड म्हणतो आपण त्यांना, ती पिढी इथं आहे आणि मुलं बाहेर आहेत. तर ते बंद करण्यासाठी आपल्याला हा मुद्द्यावर काम करावं लागेल. कारण भरपूर लोक टेक्नॉलॉजीची पॉसिबिलिटी मी समजू शकतो की काही का म्हणजे तुम्हाला पॉस म्हणजे तुम्हाला जॉबच्या निमित्त बाहेर जावंच लागतं, पण आपण त्यांना एक अल्टरनेटिव्ह देऊ शकतो काही की जे पॉसिबल आहे. तर त्याच्यासाठी मी I T सर्व्हिसेसवर फोकस करतो आणि ते पॉसिबल आहे. फक्त ह्याच्यामध्ये यस, हे एकट्या दुकट्याचं काम नाही आहे. इथं सर्व इथले लीडर्स, स्टेट गव्हर्नमेंटचे लीडर्स, इंडस्ट्रीचे लीडर्स ह्यांनी मिळून एक ते निर्णय होऊ शकतं, होऊ श पॉसिबल आहे. माझ्यामते इथलेच लोक पुण्यात जाऊन काम करतात आणि बेस्ट टॅलेंट आहे ते. आणि त्याच्यावरूनही मला अजून सांगायचं की हेच टॅलेंट जर आपण इथं ठेवलं पंढरपूरमध्ये तर चेंज होऊ शकतो, फास्ट होईल तो. आणि तेच मी सर्व युवकांनाही तेच सांगण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही टेक्नॉलॉजीमध्ये जा डेफिनेटली, पण तुम्ही जिथं आहात ते मुद्दे पण तुम्ही इकडं मांडा, ठीक आहे ना. हे पॉसिबल आहेत. तर ते तो एक आहे, तो एक ते परिस्थिती आहे ती आपल्याला बदलावी लागेल येणाऱ्या काळात.
इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? पंढरपूरच्या आजूबाजूचं इन्फ्रास्ट्रक्चर आणि सुटेबल आहे वाटतं का तुम्हाला?
ते अजून हा म्हणजे नाही, इन्फ्रास्ट्रक्चर हे खूप चांगलं झालेलं आहे. आजूबाजू म्हणजे पंढरपूरची कनेक्टिव्हिटी जी आहे ती एक म्हणजे माझ्यामते बेस्ट आहे. म्हणजे रोड्स, हायवेज चांगले झालेले आहेत. आता अजून एक एक बुलेट ट्रेनचा एक प्रस्तावित आहे, ठीक आहे ना. बुलेट ट्रेन माझ्या मते Mumbai B K C to Hyderabad आणि ती पंढरपूरवरून जाते, इंदा अकलूज, इंदापूर, पंढरपूर आणि मंगळवेढा असेच पुढं. आता हे जे पार्ट आहे बुलेट ट्रेन येते म्हणजे तुमच्या का शहराचा काय पार्ट होतो, कनेक्टिव्हिटी वाढते आणि त्याच्यासाठी हेच इंडस्ट्रीला लागणारी गोष्ट आहे, ठीक आहे. तो पार्ट आहे. त्यानंतर शक्तीपीठ मार्ग आहे, तो चांदा ते बांदा आपण म्हणतो, तो डेव्हलप होतोय, राईट. आणि थर्ड पार्ट अजून एक पाहिजे पंढरपूर फलटणची एक झालेली आहे, राईट. हां, तर पंढरपूर फलटण जे आहे ती रेल्वे तयार होत, म्हणजे ती रेल्वे इथून टाकळीवरून जाणार आहे. सो ह्या कनेक्टिव्हिटी ज्या आहेत ना त्या बिझनेससाठी किंवा कनेक्ट म्हणजे ट्रॅव्हल करण्यासाठी इझी होऊन जातं. आणि त्या अनुषंगाने इथं जर छोटीशी एअरस्ट्रीप जरी टाकली, मी सांगतो तुम्हाला भाविकांसाठी लोक येऊ शकतात. आणि ते शिर्डीला आहे एअरस्ट्रीप, शिर्डीला आहे, पंढरपूरमध्ये होऊ शकतं. आपण जर ते अपॉर्च्युनिटी दिली तर लोक येऊ विचार करू शकतात. ते आता लोकांना टाईम महत्त्वाचा आहे, ठीक आहे ना, वेळेला किंमत आहे. आणि मग ते जर कुणाला खरंच भाविक म्हणून मला यायचं आहे आणि मला पॉसिबल आहे तर मी येऊन लगेच जाऊ शकतो. सो अशा आहेत कल्पना की ह्या पुढच्या वीस ते बावीस वर्षांमध्ये पॉसिबिलिटीज आपण ड्राईव्ह करू शकतो.
पंढरपूर जो हा जो भाग आहे हा वेल इरिगेटेड भाग आहे.
हो
इथं कॅनॉल्स नद्या, पाणी खूप आहे. अशा ह्याच्यात सुद्धा ग्रामीण भाग सुद्धा इंडस्ट्रीमध्ये काय करू शकतो तुमचं असं वाटतं तुम्हाला की पंढरपूरच्या आजूबाजूचा भाग?
सी, आजूबाजूचा जर भाग बघितला ना तर आपल्याकडं माझ्या मते पाणी आहे, ठीक आहे ना. पाणी म्हणजे ते सगळ्यात महत्त्वाचं अर्थकारण आहे आणि पाण्या कॅनल्स आहेत मोठे, आपण हे डेव्हलप करू शकतो वेगवेगळे पॉकेट्स, फॅसेट्स. इव्हन तो आता नदीकडं आपण जर गेलो तर तिथं काही बोटी आहेत, तर त्या बोटी अजून थोड्याशा मॉडर्नाइज करून देऊ शकतो त्या लोकांना. त्यांच्याकडनं चार्जेस घ्या तुम्ही, टॅक्स घ्या गव्हर्नमेंटला, ती पण तुम्ही अवेलेबिलिटी करून द्या. अवेलेबिलिटी किंवा तो तो त्या पर्स्पेक्टिव्हने आपण विचार केला तर ते पॉसिबल आहे. इथं येणारा एवढा वर्ग आहे, तुम्ही त्यांना एक you know शंभर दोनशे रुपये घेऊन भाविकांना पूर्ण राईड मारून आणा खाली बंधाऱ्यापर्यंत, चांगलं वाटेल त्यांना. आणि खाली खाली एक मंदिर आहे, विष्णुपदाचं मंदिर आहे, तिथपर्यंत जाऊ शकतं. तो विष्णुपदाचा मंदिरचा एरिया पण डेव्हलप करता येईल. म्हणजे असे थॉट्स प्रोसेस आहेत. सी कसं आहे की ते फॅसेट्स आहेत आणि छोट्या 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 ठिकाणी ते डेव्हलप करणं गरजेचं आहे आणि हे होऊ शकतं. म्हणजे पॉसिबिलिटीज आहेत आणि येणाऱ्या काळात त्याच्यावर मी जास्त फोकस करेन.
पंढरपूर एक फार मोठं तीर्थक्षेत्र आहे देशातलं. जसं आपण काशी विश्वेश्वर, उज्जैन वगैरे अशी नावं घेतो, पंढरपूरचं दक्षिण काशी म्हणून जातं. परंतु इथे येणाऱ्या भाविकांना किंवा ज्या जे म्हणजे सधन भाविक आहेत त्यांना सुद्धा सेवा इथं मिळणं गरजेचं आहे या सिटीमध्ये. मात्र इथं असं काही इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे ते त्या दृष्टीने एज्युकेशन फार कमी आहे.
नाही नाही तेच ते आता काय होतं ना की सी आता म्हणजे आता मी पाच वर्ष इथं आहे आणि मी आता वेगळ्या अँगलनी बघतो. मी when म्हणजे मी बघतो त्यावेळेस मला ते त्याच्या आतला लेअर बघण्याचा प्रयत्न करतो मी की काय प्रॉब्लेम आहे, ठीक आहे ना. सो इथं तेच पहिली गोष्ट काय आहे की आपल्याला थोडासा थॉट प्रोसेस बदलावा लागेल, ठीक आहे ना. सर्वांचाच विचारांचा म्हणजे आपण ते बघताना विरोधक किंवा विरोध करणे ह्याच्या पलीकडे जायला पाहिजे, कारण ते विरोध करून आतापर्यंत नाही होत काय, म्हणजे ते त्यातनं काही मोठं काय होतं अशातलाही भाग नाही. पण त्याच्यातून पुढं जाऊन सर्वांना एकत्र घेऊन ह्या मुद्द्यांवर बोलायला पाहिजे, ठीक आहे ना. सो तो पर्स्पेक्टिव्ह जर बघितला ना तुम्ही आता पंढरपूरमध्ये देखील बेसिक बेसिक थिंग्स आहेत की गाईड आहे एखादा, एक डेझिग्नेटेड गाईड तुम्ही तयार केले तर ते दाखवू शकतात तीन चार गोष्टी, त्याचा इतिहास दाखवू शकतात. आपल्या इथं ऐतिहासिक गोष्टी आहेत, खूप ऐतिहासिक गोष्टी आहेत की ते आपण ते करू शकतो, पॉसिबल आहे ते, तो एक आहे. आणि त्याच्यानंतर एक वेगळ्या अँगलने आपल्या इथं जर भाविक जर आला इथं तर तो जातो लगेच, इथं राहत नाही. जर तुम्ही डेव्हलप हॉटेल डेव्हलपमेंट जरी बघितले ना, कमी आहे हॉटेल डेव्हलपमेंट, म्हणजे तेवढ्याच वारीपुरतंच ते छोटंसं बनवलं जातं. पण हॉटेल्स खूप डेव्हलप झालेले आहेत, जास्त आहेत आणि लोक येत आहेत, इथं राहत आहेत, थोडंसं ड्राईव्ह करतात, असं नाही आहे. सो त्याच्यासाठी आपल्याला त्यांना इथं थांबण्यासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, एक you know त्याला आपण आत्ताचं जे आहे आपलं जे टुरिझम, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला, तीर्थक्षेत्राचं स्पिरिच्युअल टेरिझम टुरिझम जे आपण ड्राईव्ह करतोय त्याला जोड द्यावी लागेल अजून वेगवेगळ्या अंगाची, की इथं एखादा कॉम्प्लेक्स उभा केलं की जिथं लोक जाऊन त्यांची मुलं तिथं खेळू शकतात, राईट. त्याला आपण आहेत तर अशी वेगवेगळी कन्सेप्ट आहेत की ते लोक इथे थांबू शकतात, पण तुम्ही ऑपॉर्च्युनिटी द्या त्यांना, राईट. सो असा एक थॉट प्रोसेस आहे की त्याला घेऊन आपण पुढे डेव्हलपमेंट ड्राईव्ह करू शकतो.
ते व्हिजनच्या अंतर्गत तुम्ही तुमचे सात जे भाग तुम्ही सांगितले, सात जे तुमचे जे विषय आहेत त्या संदर्भामध्ये आणखीन तुमचं म्हणजे हे काय आहे, म्हणजे
हां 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 सर, पंढरपूर टू पॉईंट झिरोचा जो कन्सेप्ट आहे तोच एक विजन, म्हणजे दोन हजार सत्तेचाळीसपर्यंतच आपण ह्या सर्वांनी मिळून त्याच्यावर काम करणं वेगवेगळ्या अंगाने. आणि मग आता निवडणुकीच्या बाबतीत बोललो तर मी प्रभाग क्रमांक बारा, आणि मला एक आता हे सगळ्या गोष्टी नवीन नवीन कळत आहेत. तुम्ही निवडून येता बोलून नाही देत, तुम्ही खूप काही चांगलं बोलू शकता पण त्याला अर्थ नसतो, तुम्हाला मतदान पडावं लागतं. आणि आत्तापर्यंतचा एक असा ट्रेंड आहे की शिकलेल्या लोकांना मतं कमी मिळतात, आणि त्याचाही मी शहानिशा केलं तर एकच आहे की तुम्ही लोकांबरोबर जात नाही, ठीक आहे ना. तो तो एक आहे की जी रियालिटी आहे, आणि मी जास्तीत जास्त लोकांपर्यंत जायचा प्रयत्न करतोय. आणि त्याच म्हणजे मा डिजिटल माध्यमातूनच मी सर्वांना आवाहन पण करेल, तुम्हाला जर हे आवडलं तर तुम्हाला तेच रेझोनेट होतंय तर तुम्ही तेच वेगवेगळ्या लोकांना पाठवा. आणि प्रभाग बारामधून बारा ब मधून मी निवडणुकीला येतोय, तर मी तिथं आज जाऊन प्रयत्न तर डेफिनेटली करेल तो चेंज आणि बदल घडवण्याचा. आणि आता ह्या प्रभागाबद्दल पण मी बोलेल, मी त्याच्यावर एक मे बी अजून एक दोन दिवसामध्ये माझी मतं मांडणार आहे की प्र ह्या प्रभागामध्ये काय व्हायला पाहिजे, म्हणजे एक मॉडेल प्रभाग कसा असायला पाहिजे, तर तेही एक मी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला बोलेल.
रिस्पॉन्स कसा वाटतो तुम्हाला, तुम्ही आता ज्या गाठीभेटी घेताय?
मी ज्यावेळेस गाठी घेतो ना तर त्यांना आवडते की समथिंग ते इकडं का, म्हणजे असं मला विचारतात तुम्ही आहे तर तुम्ही इकडे कशाला येत आहे, म्हणजे असं एक थॉट प्रोसेस आहे लोकांची की त्या घाणीत नको. म्हणजे असं काही नाही, आपण बघतोय समोर चुका घडतायत आणि बाहेर राहून आपण जर बोललो तर ते उपयोगाचं नाही. तुम्ही सिस्टीममध्ये जा आणि इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करा. आणि अजून एक खूप असे नवीन नवीन एक्सपिरियन्सेस येत आहेत. एक असं आहे की लोकांना एक तर वाटतंय चांगलं थोडंसं you know ते कनेक्ट होत आहेत ते, ठीक आहे. दुसरा असा पार्ट मी जसं बोललो की इथं गेल्यानंतर भरपूर लोकांकडे मी ज्यावेळेस जातोय तर त्यांची मुलंच बाहेर शिकायला गेलेली आहेत, हा दुसरा एक्सपिरियन्स. थर्ड एक्सपिरियन्स असा आहे की इथं बेसिक गरजा ज्या आहेत ना त्याही अजून पूर्णपणे सगळीकडे गेलेल्या नाही आहेत. ते असं म्हणणार नाही की कुठंच नाही आहेत, पण काही असे टॉप म्हणजे ते त्या बेसिकसाठी आपण नाही लढायला पाहिजे, त्या बेसिकच्या वर जायला पाहिजे. म्हणजे आत्ता स्वातंत्र्याच्या एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर दोन हजार पंचवीसमध्ये आहे आपण, त्या बेसिक अन्न, वस्त्र, पाणी, निवारा, ठीक आहे ना, ह्या पलीकडे आपण बोललं पाहिजे, ड्राईव्ह झालं पाहिजे. पण त्या गोष्टीचं पण आहे आता सध्या चॅलेंज. असे वेगवेगळे एक्सपिरियन्सेस आहेत आणि इंटरेस्टिंग आहे. आणि जे बघतोय तर थोडंसं आश्चर्य पण वाटतंय की कारण आपल्याला आपण त्याचा कधीच त्या अंग त्या अनु ह्याने अनुषंगाने कधी बघितलं नाही, पण आहे डेफिनेटली. त्याच्यासाठी माझ्या मते यंग जनरेशननी पुढे येणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांनी हातात घेऊन मी जसं म्हटलं ना की दोन गोष्टींनी चेंज होऊ शकतो. एक तुमचा विचार, ठीक आहे, आणि तो विचार भिनणे आणि तो का भिनणे, मग विचार करायला प्रवृत्त राहणे, हा गोष्ट करणं जास्तीत जास्त गरजेचं आहे.
तुम्ही पंढरपूरमध्ये एक नव्या नवा ट्रेंड आणला तुम्ही की बाबा यंग पिढीने, शिकलेल्या पिढीने, नोकरधारक मुलांनी सुद्धा राजकारणामध्ये यावं. आणि पहिला हा या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीतला हा पहिला प्रयोग आहे.
बरोबर.
हळूहळू हा पेनिट्रेट होईल आणि आमच्या तुम्हाला शुभेच्छा आहेत निवडणुकीकरता सुद्धा.
हो,
आणि तुमच्या ह्या प्रयत्नातून अनेक लोक यावे, तुमचं व्हिजन आम्ही ऐकलेलं आहे. तसं आता पुढच्या भागामध्ये तुमच्या प्रभागाचं व्हिजन, म्हणजे तुमचं तुम्ही ज्या निवडणूक लढत आहे त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही तुमची मुलाखत घेण्याकरता नक्की येऊ. नमस्कार.
बरोबर. नमस्ते, thank you, धन्यवाद.